शहापूर आसनगाव रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करा, अन्यथा कार्यालयासमोर करणार भजन आंदोलन. प्रहार तालुका अध्यक्ष वसंत पानसरे यांचा इशारा. अनेक दिवसांपासून शहापूर आसनगाव रस्त्यावर जागोजागी खड्डे पडल्याने वाहतूक सुरळीत होत नसल्याने वाहन चालक प्रवाशांसह मेटाकुटीला आले आहेत. म्हणून सदर रस्ता तात्काळ दुरुस्त करण्याची मागणी प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुकाध्यक्ष वसंत पानसरे यांनी केली असून 7 दिवसात रस्त्याची दुरुस्ती न झाल्यास कार्यालयासमोर भजन आंदोलन करण्याचा इशारा एका निवेदनाद्वारे दिला आहे.
गेल्या अनेक दिवसापासून शहापूर तालुक्यातील शहापूर आसनगाव या रस्त्याची खूपच दुरवस्था झालेली आहे. या रस्त्यावरनं दररोज शेकडो प्रवासी प्रवास करत असतात, परंतु जागोजागी खड्डे पडल्याने वाहन चालक असतील, रिक्षा चालक असतील, ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी, महिला यासारख्या अनेक प्रवाशांना खूपच त्रास होत आहे. याबाबत आम्ही प्रहारतर्फे PWD अधिकाऱ्यांना वारंवार आपण निवेदने देऊन देखील त्यांनी या रस्त्याच्या दुरुस्तीबाबत खूपच दुर्लक्ष केले आहे आणि डोलेझाकपणा करत आहेत. बाबत प्रहार जनशक्ती पक्ष शहापूर तालुक्याच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभागाला काल एक निवेदन देण्यात आले असून या निवेदनामध्ये शहापूर आसनगाव रस्त्यावरील खड्डे बुजून तो वाहतुकीसाठी सुरळीत करावा आणि नव्याने मंजूर झालेला जो रस्ता आहे त्याची तात्काळ सुरू करावा, हे यासाठी आम्ही प्रहारतर्फे दोन निवेदने देण्यात आलेले आहेत. आणि 7 दिवसाच्या आत जर याच्यावर कार्यवाही झाली नाही तर या अधिकाऱ्यांना जागे करण्यासाठी प्रहारतर्फे येत्या 26 तारखेला भजन आंदोलन करण्याचा इशारा प्रहारतर्फे देण्यात आलेला आहे.